दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या त्याचबरोबर धर्मचक्र परिवर्तन देण्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो एखादा वैद्यकीय क्षेत्रातला विद्यार्थी ज्यावेळेस गोल्ड मेडल मिळवतो आणि त्यावेळेस गोल्ड मेडल मिळवायला यावलकर साहेब किती परिश्रम घ्यावा लागते त्याची मलाही जाणीव आहे आपल्यालाही जाणीव असेल तो आहे साहेब आमच्या या मेडिकल फील्डमध्ये गोल्ड मेडल म्हणजे नव्वद टक्के मार्क मिळत नाही सत्तर पंच्याहत्तरला गोल्ड मेडल मिळतं आणि सर्वात या देशातली सर्वात अवघड परीक्षा ही एम बी बी एस ची फायनल इयरची परीक्षा असं मानलं जातं आणि बोराडे कुटुंबीय म्हणजे धर्मराज बोराडे साहेबांचा आणि माझा पहिला संपर्क कोरोनाच्या काळात आला होता पुढे काहीतरी मला मदत हवी होती आणि मी फोन केला होता आणि त्याच्यानंतर तालुक्यात आल्यानंतर प्रमोद डॉक्टर प्रमोद बोराडींची आणि माझी ओळख झाली निश्चितपणे तालुक्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे तालुक्याचा सुपुत्र पोस्ट ग्रॅज्युएट एम डी पॅथॉलॉजी करत असताना गोल्ड मेडल मिळवतो सांगायला आनंद की त्यांचे एक पॅथॉलॉजी आणि फॅमिली मेडिसिन आणि त्याचबरोबर डॉक्टर प्राजक्ता गोराडे ताईने बी एम एस केले आणि त्याच्यानंतर गायने कोर्सही केलेला आहे निश्चितपणे हे कुटुंब या तालुक्यातल्या गोरगरीब गुण जनतेची गुण चांगली सेवा करतील आणि उद्घाटन केल्यानंतर हॉस्पिटलचं पाहणी केल्यानंतर की या ठिकाणी आय आयसीयू ची सेवा आहे सीजन साठी ऑपरेशन थिएटर आहे आणि सेमी आयसीयू सुद्धा सोय आहे निश्चितपणे सांगोला तालुका हा वैद्यकीय क्षेत्रामध्ये उत्तर उत्तर प्रगती आहे आज सांगोला शहराच्या ठिकाणी स्पंदन हॉस्पिटल नवजात बालकांचा एक वॉर्ड चालू झाला आणि डायलिसिस सेंटरसुद्धा तालुक्यामध्ये प्रथम त्या हॉस्पिटलला चालू झालेला आहे दरवर्षी या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेची चाळीस ते पन्नास मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेतात आणि भविष्य या ठिकाणी सुपरस्पेशालिटीचे डॉक्टरसुद्धा उपलब्ध होत आज इन्फुले सरांच्या इथं आणि दक्षता हॉस्पिटलला अँजिओग्राफी आणि अँजिओग्राफी सारखे ट्रीटमेंट सुद्धा होते नमस्कार मी डॉक्टर प्रमोद धर्मराज बोराडे एमबीबीएस एमडी डी एन बी मेडिसिन माझ्या पत्नी सह डॉक्टर प्राजक्ता प्रमोद बोराडे बी एम एस डी आर सी एच रोग आज दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही डॉक्टर बोराडे हॉस्पिटलचा शुभारंभ करत आहोत सर्वात प्रथम आज दसरा विजयदशमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आम्ही नव्याने घेऊन आलेल्या डॉक्टर बोराडे हॉस्पिटलमध्ये इथे मेडिसिन व स्त्री रुक्तज्ञ असे दोन विभाग चालणार आहेत मेडिसिन विभागा मधुमेह रक्तदाब तसेच पेशंट किंवा कोणत्याही सर्दी ताप म्हणलं तरी चालतील अशा जनरल पेशंटचं पण निदान व उपचार हे माझ्या अंडर केले जाईल माझ्या सुविध पत्नी डॉक्टर सहभाग प्रमोद बोराडे या स्त्रीज्ञ असून या स्त्री विभागाचा प्रमुख आहेत व त्या डिलिव्हरी आणि स्त्रियांचे आजार याबद्दल ते निदान व उपचार करतील आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती आम्ही कडलासर सांगला येते डॉक्टर बोराडे हॉस्पिटल चालू करत आहोत तरी आम्हाला खूप आनंद होत आहे की दोन हजार एकोणीस साली आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही महात्मा फुले चौक येथे डॉक्टर बोराडे डायग्नो दाए दाए सेंटर चालू केलं होतं या डॉक्टर बोराडे डायग्नो सेंटरला रुग्णांचा उत्कृष्ट प्रतिरा आम्हाला भेटला आणि काही रुग्णांच्या आग्रहस्तव आम्हाला रुग्णसेवाही घडावी म्हणून दोन हजार बावीस साली मी पुन्हा एकदा नीट पीजी सीट दिली नी। त्या नीट पीजी मार्फत मला गव्हर्नमेंटला राजस्थान येथे डोंगरपूरला श्री हरभ जोशी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज येथे ऍडमिशन मिळालं दोन वर्षाच्या डीएनडी मेडिसिनचा अभ्यास करून मी आता पुन्हा माघार आलेला आहे व गेल्या सहा महिन्यापूर्वी मी सांगली येथे श्री सेवा सदन लाईफ लाईन सुपर स्पेशल हॉस्पिटल मधून सहा महिन्याचा अतिदक्षता विभाग म्हणजेच आयसीयू विभागामध्ये काम केलेलं आहे त्याच्यानंतर मी आता आजपासून इथे सांगोलामध्ये कडलास रोडला चोवीस तास अवेलेबल आहे व रुग्णांच्या मी रुजू आहे धन्यवाद